योना काय बोलला? मी इब्री आहे. म्हणजे मला इतरांच्या आशीर्वादांचं कारण बनायचं होतं. मग काय झालं? तू आम्हाला असं हे दुःख का देत आहेस? तेव्हा तो बोलू लागला. तो काय बोलत आहे पहा, नववे वचन. तो त्यांना म्हणाला, मी इब्री आहे. ज्या स्वर्गीच्या देवाने समुद्र व कोरडी भूमी निर्माण केली त्या परमेश्वराचा मी उपासक आहे. तेव्हा त्या माणसांना अत्यंत भीती वाटली. ते त्याला म्हणाले, तू हे काय केलेस? तो परमेश्वरासमोरून पळून चालला आहे हे त्यांना कळले, कारण त्याने त्यांना तसे सांगितले होते. ते अतिशय भयभीत झाले. काय म्हणालास? तू देवापासून दूर पळून चालला आहेस? ज्या देवाने सर्व सृष्टीची निर्मिती केली त्या देवासमोरून तू पळून चाललेला आहेस का? ते खूप भयभीत झाले. प्रियांनो, हे समजून घ्या. एक मनुष्य देवापासून दूर चालला हे ऐकून ते लोक घाबरून गेले. का माहीत आहे? यापेक्षा मोठा शाप दुसरा कोणता असेल? आज हे वचन ऐकणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही पापांच्या आहारी जाऊन, सैतानाच्या लोभापुढे झुकून, जगाच्या आकर्षणाला मोहित होऊन तुम्ही देवापासून दूर जात आहात का? तर मग ऐका, हे जीवन अतिशय धोक्याने भरलेलं असं जीवन आहे. देवाची आज्ञा न पाळता, त्याच्या इच्छेप्रमाणे जीवन न जगता तुम्ही देवापासून दूर होत असाल तर जे कुटुंब तुमच्यावरती अवलंबून आहे ते कुटुंब उद्ध्वस्त होईल. तुमचे मुलं जे तुमच्यावर अवलंबून आहेत त्यांचं भविष्य हे उद्ध्वस्त होऊन जाईल, त्यांचा नाश होऊन जाईल. आहेत का कुणी आपल्यामध्ये? तुमच्या नावात आत्मिकता आहे, परंतु जीवनामध्ये आत्मिकता नाही. तो काय बोलत होता? मी स्वर्ग आणि पृथ्वीची निर्मिती करणाऱ्या परमेश्वराचा दास आहे, परंतु मी त्या परमेश्वरासमोरून दूर पळत आहे. आहेत का कुणी आपल्यामध्ये परमेश्वरापासून दूर जात असणारे, देवाच्या उपस्थितीपासून दूर पळत असणारे, दिवसेंदिवस पापाच्या समीप जाऊन पोहोचणारे, दिवसेंदिवस पापी अभिलाषांच्या आणि पापी कृत्यांच्या आहारी जाऊन वाईट कृत्यांमध्ये पडणारे असे कुणी आहेत का? मग सावध व्हा, तुमच्यामुळे तुमचं कुटुंब अडचणीत येणार आहे. तुमच्यामुळे तुमच्या मुलांच्या भविष्याचा नाश होणार आहे. हे तुमच्यासाठी कधीही चांगलं होणार नाही असं मी तुम्हाला विनवून सांगत आहे. दुष्काळ पडला तेव्हा त्यांनी त्याचं कारण समजून घेतलं पाहिजे होतं. त्यांनी नियमशास्त्र वाचलं असतं तर बरं झालं असतं. नियमशास्त्रामध्ये उत्पत्तीचं पुस्तक आहे, निर्गमाचं पुस्तक आहे, लेवियाचं पुस्तक आहे, गणनाचं पुस्तक आहे, अनुवादाचं पुस्तक त्यामध्ये आहे. आणि नियमशास्त्राचे हे पुस्तकं प्रत्येक यहुद्यांनी निश्चित वाचायचे होते. अलीमलेख याच्या जीवनामध्ये भयभक्ती नव्हती. परमेश्वराकरिता त्याच्याकडे वेळ अजिबात नव्हता. वचनामध्ये असणारं सत्य समजून घेण्याचं आणि ग्रहण करण्याचं मन त्याच्यामध्ये नव्हतं. दुष्काळ का येईल याचं कारण बायबलमध्ये आहे. तुम्ही माझ्या आज्ञा मोडून आपल्या मनमर्जीने जीवन जगू लागाल व तुम्ही मला विसरून जाल तर मी आकाशाला पितळेप्रमाणे आणि पृथ्वीला मी लोखंडासारखं करील. मी तुमच्या भूमीला पीक येऊ देणार नाही. मी असं करेल की तुमच्यामुळे भूमीला श्राप येईल. त्या दुष्काळामध्ये मी तुम्हाला दाबून टाकील. देवाने अतिशय सरळ आणि स्पष्टपणे वचनात लिहिलेलं होतं. तर जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा अलीमलेख याने आणि या नामीने काय जाणून घेतलं पाहिजे होतं? या दुष्काळाचं कारण आमची अवज्ञा करणं आहे. या दुष्काळाचं कारण आहे आपण देवापासून दूर गेलेलो आहोत. आपण त्याला क्षमा मागूया. देवा, आम्ही केलेल्या अवज्ञेमुळे, आम्ही केलेल्या चुकांमुळे, आम्ही केलेल्या पापांमुळे, तुझ्यापासून आम्ही दूर गेल्यामुळे, आम्ही बेपर्वाईने जगल्यामुळे, आम्ही पाप केल्यामुळे आज आम्ही स्वतःहूनच हे संकट ओढावून घेतलेलं आहे. कृपया आज तू आम्हाला क्षमा कर. अशी प्रार्थना त्यांनी करण्याच्या ऐवजी प्रियांनो, जेव्हा दुष्काळ पडला जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा त्यांनी चुकीचा निर्णय घेतला. पहिलं, दुष्काळामध्ये अवज्ञा करणं. त्या दुष्काळामध्ये अलीमलेखाने घेतलेला निर्णय तो कोणता होता ते मी सांगतो. प्रियांनो, दुष्काळ पडला त्याचा काळ, दुष्काळ का पडला होता त्याचं कारण, जेथे दुष्काळ पडला होता ते स्थान व त्या दुष्काळामध्ये प्रभावित झालेलं ते कुटुंब, या सर्व गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगितलं. आणि आज तो दुष्काळ पडला तेव्हा हा जो अलीमलेख होता त्याने एक निर्णय घेतला. तो निर्णय असा होता की आपण ही जागा बदलूया, हा प्रांत, हा देश सोडून आपण मवाब देशाकडे जाऊया. प्रियांनो, मवाब हा एक श्रापित देश होता. देव त्या देशाचा वीट मानत होता. इस्रायल लोकांशी त्यांचं कोणतंही नातं नव्हतं, अशा प्रकारचा तो देश होता. देवाने प्रतिज्ञापूर्वक देऊ केलेल्या देशामध्ये जेथे इस्रायली राहत होते तेथे जेव्हा हा दुष्काळ पडला तेव्हा मवाब देश जो एक शापित देश होता तेथे मात्र दुष्काळ पडला नाही. देवाचे लोक म्हणून जीवन जगणाऱ्या इस्रायली लोकांवरती दुष्काळ पडला, परंतु श्रापित जीवन जगणाऱ्या मवाबी लोकांवर दुष्काळ आला नाही. याचं कारण काय होतं? कृपया लक्ष द्या. देवाचे लोक म्हणविल्या जाणाऱ्या इस्रायली लोकांनी जर चूक केली किंवा जर ते देवाविरुद्ध जगू लागले तर देव त्यांच्यावरती प्रीती करतो, यामुळे तो निश्चित त्यांना दंड द्यायचा.
मवाबी हे श्रापित लोक होते. परमेश्वराचं भय न मानता जीवन जगणारे ते लोक होते. परमेश्वराला महत्त्व न देणारे असे ते लोक होते. यामुळे जरी आज त्यांना सर्व सुख मिळत आहे असं आपल्याला दिसत असलं तरी त्यांच्यासाठी पुढे एक भयंकर न संपणारी अशा प्रकारची यातना वाट पाहत होती. आता तात्पुरत्या स्वरूपात ते आनंदी दिसत असतील, परंतु पुढे कायमस्वरूपी ते नरकामध्ये जळणार होते. पण यहुद्यांच्या बाबतीत तसं नव्हतं. जेव्हा ते देवाच्या विरुद्ध वाईट कृत्य करत होते तेव्हा देव निश्चित त्यांना शिक्षा करत होता. जसा बाप आपल्या आवडत्या मुलांना शिक्षा करतो तसं परमेश्वर शिक्षा करतो. यामुळे यहुद्यांनी चूक केल्यानंतर देव त्यांना दंड देत होता, त्याने तो दिला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जेव्हा आपण ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून ग्रहण करतो तेव्हा आपण परमेश्वराची संतती म्हणविला जातो. तेव्हा आपण परमेश्वराची संतती ठरतो. आता आपण देवाची संतती आणि देवाच्या घरचे लोक आहोत. यामुळे जर आपण आपल्या जीवनामध्ये चूक केली तर परमेश्वर आपल्या चुकांकडे दुर्लक्ष करत नाही. प्रियांनो, आपल्या मुलांवरती प्रीती करणारे वडील काय करतात? त्यांनी जर चूक केली तर ते त्यांना दंड देत असतात. प्रियांनो, आज जर एखाद्या शिक्षेतून तुम्ही जात असाल तर आज जर तुम्ही केलेल्या पापांमुळे परमेश्वर जर तुम्हाला आज दंड देत आहे तर मग तो दंड आजाराच्या रूपाने असेल, ती शिक्षा आर्थिक अडचणीच्या रूपात असेल, ती शिक्षा बेरोजगारीच्या रूपाने असू शकते, ती शिक्षा वेगवेगळ्या रूपाने तुमच्यावर येऊन तुम्हाला त्रस्त करत असेल. परंतु एक आनंदाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छित आहे, जर तुम्ही देवाचे लोक आहात तर देव निश्चित तुम्ही केलेल्या अवज्ञेबद्दल तुम्हाला शिक्षा करेल, पण त्याने अशी शिक्षा करणं हे तुमच्यासाठी चांगलं आहे. देवाने तुम्हाला सोडून तुमच्याकडे दुर्लक्ष करण्याऐवजी देवाने तुम्हाला शिक्षा करणं हे चांगलं आहे. जर आज देव तुम्हाला शिक्षा करत आहे तर परमेश्वर तुम्हाला एक संकेत देत आहे. काय माहीत आहे? मी अजूनही तुमच्यावर प्रीती करत आहे. मी तुमच्यावर प्रीती करतो, यामुळे मी आज तुम्हाला शिक्षा करत आहे. परंतु जर मी तुम्हाला सोडून दिलं तर तुमचा नाश होऊन जाईल, मग तुम्हाला सुधारणारं कोणीही राहणार नाही. प्रियांनो, एका मेंढपाळाचं त्याच्या मेंढरांवर फार प्रेम होतं. त्याच्या सर्व मेंढरांपैकी एका मेंढरावरती त्याचं खूप जास्त प्रेम होतं. त्याच्या गावातील सर्व लोकांना हे माहीत होतं. त्याच्याकडील सर्व मेंढरांपैकी त्या छोट्याशा एका कोकरावरती याचं फार प्रेम आहे हे गावातील लोकांना सर्वांना माहीत होतं. तो त्या मेंढरांना चारायला नेत असताना आपल्या खांद्यावर उचलून त्याला नेत होता आणि परत माघारी येत असताना सर्व मेंढरं खाली पायी चालायचे, याला तो आपल्या खांद्यावरती उचलून घेत होता. का सांगायचं तर त्याचं त्या मेंढरावरती खूप जास्त प्रेम होतं. प्रियांनो ऐका, आता एक दिवस काय घडलं माहीत आहे? त्या मेंढराचा पाय तुटला आणि त्याच्या पायातून रक्त वाहू लागलं.
तो जो मेंढपाळ होता तो एका झाडाखाली बसलेला होता आणि हे कोकरू देखील आपला तुटलेला पाय घेऊन त्याच्याजवळ बसलेलं होतं. त्याच्या पायामधून खूप रक्त वाहत होतं. तेव्हा त्या बाजूने जाणाऱ्या लोकांना हा मनुष्य जो नेहमी त्या कोकरावरती किती जास्त प्रेम करतो, त्याचा किती सांभाळ करतो, हे ते नेहमी पाहत होते. मग तेथून जाणाऱ्या लोकांनी तो मेंढपाळ कोठे आहे आणि ते कोकरू कोठे आहे हे पाहिलं तर ते झाडाखाली बसलेले होते. मेंढपाळ बसला आहे म्हटल्यावर कोकरू देखील बसलेलंच होतं. पण त्यांना एक विचित्र गोष्ट त्या दिवशी दिसून आली. ती कोणती होती की त्या छोट्या मेंढराचा जो पाय होता तो तुटलेला होता. आता त्या कोकराचा पाय तुटला आहे म्हटल्यानंतर त्या मेंढपाळाने खूप जास्त दुःख केलं पाहिजे होतं, पण तो अगदी शांतपणे बसलेला होता. तो त्याच्या तुटलेल्या पायाकडे लक्ष देत नव्हता. मग जाणाऱ्या लोकांनी त्याला विचारलं, हे काय झालं? तू ज्या कोकऱ्यावरती खूप जास्त प्रेम करतोस त्या याला काय झालं आहे? याच्या पायामधून खूप जास्त रक्त वाहत आहे, काय घडलं आहे? तू या कोकऱ्याची खूप काळजी घेतोस ना, याचा पाय तर तुटलेला आहे आणि रक्त देखील वाहत आहे, तरी देखील तू लक्ष देत नाहीस, नेमकं काय झालेलं आहे? असं जेव्हा त्यांनी विचारलं तेव्हा तो मेंढपाळ बोलला, काही नाही. काही नाही झालं तर मग हा पाय कसा तुटला? खरं तर हा पाय कसा तुटला? तेव्हा तो मेंढपाळ बोलू लागला, त्याचा पाय तुटला नाही. तुटला नाही म्हणजे हे काय बोलता? त्याचा पाय तुटला आहे हे स्पष्ट दिसत आहे. तो बोलला, मी बोलतो ना तुटला नाही, तो तुटलेला नाही. मग काय झालं? तो मीच तोडला आहे. तो काय बोलला? मीच तोडला आहे. अहो पण तुम्ही कसा तोडला? तुम्ही तर त्या कोकऱ्यावर फार प्रेम करता. हेच तर या मेंढराला देखील आता समजून आलं. त्याला काय समजून आलं आहे? हेच की मी त्याच्यावर फार प्रेम करतो. त्याला वाटत होतं मी त्याच्यावर फार जास्त प्रेम करतो, यामुळे मी कितीही गोंधळ घातला मी सहन करेल. तो कुठेही फिरत राहिला तरी मी सहन करेल. सर्व मेंढरं चांगल्या प्रकारे एका जागी चरत होते, तर हा काय करत असतो माहीत आहे? मी त्याच्यावर फार प्रेम करतो हे पाहून सर्व मेंढरं एका जागी चरतात आणि हा दुसरीकडे जातो. हा दुसरीकडे जाऊन तिकडे जाऊन चरू लागतो. सर्व मेंढरं माझ्याकडे येत असतात तेव्हा हा केवळ माझ्याकडे पाहत राहतो. हाक मारल्यावर तो येत नाही, चल म्हटलं तरी तो येत नाही. आणि आता या मेंढरामुळे बाकीचे इतर मेंढरं देखील हळूहळू त्याच्या मागे जात आहेत. सर्व एकत्रितपणे एका जागी चरत असणारे ते मेंढरं आता सगळे वेगवेगळ्या जागेमध्ये जात आहे. याचं कारण असं आहे, मी याच्यावरती खूप जास्त प्रेम केल्यामुळे हा त्या प्रेमाचं काय करत आहे? तो त्याचा गैरफायदा घेत तो माझ्या विरोधात जात आहे आणि यामुळेच मी याला शिक्षा केलेली आहे आणि त्याचा पाय तोडलेला आहे. आता सर्व मेंढरं चांगल्या प्रकारे जाऊन आपापल्या जागी ते चरत आहेत, परंतु हे मेंढरू आता येथेच बसून राहिलं आहे, माझ्याजवळच बसलं आहे. ते आता येथून अजिबात हलत नाही. ते आता माझ्याकडेच पाहत आहे.
का माहिती आहे? कारण त्याचा पाय तोडला आहे यामुळे. येथून पुढच्या काळामध्ये इतर सर्व मेंढरं भटकू शकतील, परंतु हे मेंढरू मात्र भटकणार नाही, कारण की मी त्याच्यावरती प्रेम करतो आणि त्याने भटकून जाऊ नये ही माझी अपेक्षा होती, यामुळे मी त्याला दंड दिला. प्रियांनो, आज कुणी शिक्षेमधून जात आहेत का? आज कुणी देवापासून आलेल्या शिक्षेतून जात आहेत का? आजाररूपी शिक्षा, विपत्तीरूपी शिक्षा, आर्थिक रूपाने आलेली शिक्षा, अपमानरूपी आलेली शिक्षा, दुःख आणि त्रासाच्या शिक्षेमधून तुम्ही जात आहात का? तर मग एक सत्य मी तुम्हाला सांगू इच्छितो, परमेश्वर तुमच्यावर अतिशय प्रेम करत आहे यामुळे व तो परमेश्वर तुम्हाला गमावू इच्छित नाही यामुळे तुम्हाला शिक्षा करून परमेश्वर तुम्हाला आपल्याकडे आणू इच्छित आहे. आणि हे सत्य आहे. परमेश्वर इस्राएली लोकांना का शिक्षा करत होता हे सांगायचं तर, जर मी तात्पुरत्या स्वरूपात त्यांना शिक्षा केली तर हे कायमस्वरूपी आनंदी होतील. देव मवाबी लोकांना शासन का करत नव्हता सांगायचं तर ते त्याचे लोक नव्हते यामुळे. ते तात्पुरत्या रूपात आता आनंद करत होते, परंतु कायमस्वरूपी एक दिवस ते नरकात जळणार होते. मी विचारतो, तात्पुरत्या स्वरूपामध्ये देवापासून शिक्षा प्राप्त करणं भलं किंवा मग कायमस्वरूपी नरकामध्ये जळणं भलं आहे? तात्पुरता आनंद करून कायमस्वरूपी शिक्षा मिळवणं चांगलं आहे किंवा तात्पुरती शिक्षा भोगून कायमस्वरूपी आनंद करणं चांगलं आहे? आज परमेश्वर तात्कालिकरित्या तुम्हाला शिक्षा का करत आहे माहीत आहे? तो तुम्हाला का काही काळापुरता क्लेशातून घेऊन जात आहे माहीत आहे? तो तुम्हाला का तात्कालिकरित्या संकटामधून घेऊन जात आहे तुम्हाला माहीत आहे? यासाठी की तुम्हाला सार्वकालिक राज्यामध्ये घेऊन जायचं आहे ही आशा तो करतो यामुळे. हा विषय आज मी तुम्हाला का सांगत आहे माहीत आहे? देवाचे लोक म्हणविल्या गेलेल्या या यहुदी लोकांच्या जीवनात दुष्काळ का पडला होता आणि देवाच्या विरुद्ध जीवन जगणाऱ्या त्या मवाबी लोकांच्या जीवनात दुष्काळ तर पडला नव्हता. ते तर अतिशय आनंदामध्ये राहत होते आणि हे तर मोठ्या दुष्काळातून जात होते. याचं कारण काय होतं ते मी सांगतो. देवाने त्यांच्या जीवनात का दुष्काळाला परवानगी दिली? तो त्यांच्यावर प्रेम करत होता यामुळे, त्याने त्यांना निवडलं होतं यामुळे व ते त्याचे लोक होते यामुळे, त्यांनी चूक केल्यामुळे तो त्यांना शिक्षा करत होता. आपण जर देवाचे लोक आहोत तर आपण चूक केल्यावर परमेश्वर आपल्याला शिक्षा करेल, कारण आपण कायमस्वरूपी त्या नरकामध्ये जळत राहावं हे देवाला आवडत नाही. यामुळे स्तोत्रकर्ता दाविदाने म्हटलं, मी पीडित झाल्यामुळे माझं बरं झालं. प्रियांनो, आज तुम्ही दुःखांमधून, संकटांमधून आणि अडचणीतून जर जात आहात तर ते तुमच्या भल्यासाठी आहे हे तुम्ही विसरू नका. आणि त्याचप्रमाणे त्या दुःखाचं, त्या संकटांचं, त्या अडचणीचं आणि त्या सर्व क्लेशांचं नेमकं कारण काय आहे हे जाणून आपल्या चुका समजून घेऊन देवासमोर पश्चाताप करणं हे चांगलं आहे. जर असं केलं नाही तर तुमच्या जीवनात जे कष्ट आहेत, जे संकट आहेत, जो दुष्काळ आहे, त्या सर्व गोष्टींमुळे तुम्ही चुकीच्या निर्णयावरती जाऊन पोहोचाल. अलीमलेख जेव्हा अशा दुष्काळातून जात होता तेव्हा आपली चूक जाणून घेण्याच्या ऐवजी त्याने एक चुकीचा निर्णय घेतला आणि त्याच्या निर्णयाने त्याला व त्याच्या कुटुंबाला अडचणीमध्ये आणलं. पहिलं आहे दुष्काळामध्ये केलेली अवज्ञा. मवाबी हे पापी लोक होते. त्यांच्याकडे जाणं किंवा त्यांच्याकडून सहाय्य मागणं हे देवाला अजिबात आवडत नव्हतं आणि त्याविषयी देवाने नियमशास्त्राच्या पुस्तकात अगोदरच सांगून ठेवलेलं होतं, तुम्ही त्या लोकांमध्ये अजिबात मिळून मिसळून राहायचं नाही. परंतु अलीमलेखाने जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा त्याने देवाच्या आज्ञेकडे दुर्लक्ष केलं. मी पुन्हा सांगत आहे, आपल्या जीवनामध्ये दुष्काळ, संकट आणि विपत्ती येतील, परंतु त्यापासून होणाऱ्या त्रासांपेक्षा अधिक त्या परिस्थितीमध्ये तुम्ही जो निर्णय घेता त्या निर्णयांमुळे तुम्ही त्यात जखडल्या जाल किंवा त्यात तुमचा नाश होईल. अलीमलेखाने जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा त्याने घेतलेल्या निर्णयामुळे तो जगण्याच्या ऐवजी त्याने मृत्यू ओढावून आणला. सर्वात पहिलं दुष्काळात केलेली अवज्ञा आणि दुसरं आहे दुष्काळात दाखवलेला अविश्वास. का अविश्वास दाखवला असं मी बोलत आहे? प्रियांनो ऐका, त्याच्या नावामध्ये देव होता ना? त्याचा जन्म यहुदी लोकांत झालेला आहे ना? तो बेथलहेम येथे राहत होता ना? बेथलहेम काय होतं माहीत आहे? ते परमेश्वराने निवडून घेतलेलं पवित्र नगर होतं. बेथलहेम येथेच याकोबाच्या पत्नीला मूठमाती देण्यात आलेली होती. या बेथलहेम येथेच याकोबाची पत्नी राहेल हिने येथे तिने दोन मुलांना जन्म दिलेला होता. या बेथलहेम येथेच दाविदाचा जन्म झालेला होता. प्रियांनो, बेथलहेम येथेच जगाचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त हा जन्माला आलेला होता. हे जे बेथलहेम होतं ते ते एक अतिशय अद्भुत आणि अतिशय पवित्र असं स्थान होतं प्रियांनो. पण याच बेथलहेमामध्ये राहत असणाऱ्या अलीमलेखाला त्याची पवित्रता काय होती ते माहीत नव्हतं. त्या स्थानाचं वैशिष्ट्य त्याला माहिती नव्हतं. त्याला कोणता अधिकार मिळाला आहे हे त्याला माहीत नव्हतं. म्हणून संकट आलं तेव्हा अवज्ञा करून त्याने मवाब देशामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. ती विपत्ती आली तेव्हा सरळ परमेश्वराकडे जाऊन, परमेश्वरा, या विपत्तीमागचं कारण माझ्या मनमर्जीने जगणंच आहे, देवा मला तू क्षमा कर, अशा प्रकारे प्रार्थना करण्याच्या ऐवजी व देवावरती विश्वास ठेवण्याच्या ऐवजी क्लेश आले आहेत, संकट आलं आहे म्हणून त्याने अविश्वास ठेवून परमेश्वरापासून तो दूर निघून गेला. प्रियांनो, लक्ष देऊन ऐका. जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा त्या दुष्काळात त्याने जो निर्णय घेतला त्यामध्ये अवज्ञा करणं होतं, अविश्वास त्यात होता आणि दुसरं अपराधी स्वभाव होता. म्हणजेच त्याने घेतलेल्या निर्णयामध्ये अपराध होता. कुटुंबाचा प्रमुख म्हणून अलीमलेखाने जर चांगला निर्णय घेतला असता तर कुटुंब सुखी राहिलं असतं, परंतु त्याने घेतलेल्या चुकीच्या निर्णयाने कुटुंबाचा नाश झाला. त्याने घेतलेला निर्णय देवाच्या विरोधामध्ये होता. प्रियांनो, तुम्ही देवाच्या विरुद्ध कोणताही निर्णय घेतला तर तो अपराध ठरेल. मवाब देशात जाणं हे परमेश्वराच्या इच्छेविरोधात होतं. अविश्वासाने असं जाणं हे देवाच्या इच्छेविरुद्ध होतं. क्लेश आल्यावर, संकट आल्यावर देवावरती विश्वास न ठेवता देवापासून दूर जाणं हा एक अपराध आहे. कुटुंब प्रमुखच परमेश्वराच्या विरुद्ध कृत्य करून देवापासून दूर जगू लागल्याने व देवापासून दूर गेल्याने ते कुटुंब देखील देवापासून दूर मवाब देशी निघून गेलं. कुटुंबाचा प्रमुख असून देखील अलीमलेखाने चुकीचा निर्णय घेतल्यामुळे त्याची किंमत कुटुंबाला देखील भोगावी लागली. यामुळेच सांगत आहे, प्रत्येक पतीने आणि प्रत्येक पत्नीने, प्रत्येक आईने आणि वडिलांनी तुमच्या निर्णयामध्ये जर तुम्ही चुकीचे कृत्य कराल तर निश्चित त्याची किंमत तुम्हाला भोगावी लागेल. जेव्हा तुम्ही निर्णय घेत असता, तुम्ही पुढे पाऊल टाकत असता, तेव्हा तुमच्या टाकलेल्या पावलांमध्ये देव नसेल तर, तुमच्या निर्णयामध्ये परमेश्वराची इच्छा जर नसेल तर, तेव्हा तुमच्या चुकीच्या पावलांमुळे घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे तुम्हीच नाही तर तुमच्या कुटुंबाला देखील नाश हा सहन करावा लागेल. प्रियांनो, अलीमलेख हा कुटुंब प्रमुख असून आपल्या कुटुंबाला देवामध्ये वाढवण्याच्या ऐवजी त्याने घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे तो आपल्या सर्व कुटुंबाला परमेश्वरापासून अतिशय दूर घेऊन गेला. तो त्यांना देवाच्या निवासस्थानापासून, देवाच्या लोकांमधून, जेथे देव नाही अशा जागेमध्ये, जेथे देवाचे लोक नाहीत अशा स्थानात तो आपल्या कुटुंबाला घेऊन गेला. व त्याचं प्रतिफळ काय घडलं माहीत आहे? तो मृत्यू पावला. प्रियांनो, तुम्ही कोणीही असाल, देवाच्या विरोधात तुम्ही निर्णय घ्याल तर त्याची किंमत तुम्हाला निश्चितच भोगावी लागेल. दहा वर्ष, किती वर्ष? दहा वर्ष तो त्या देशामध्ये आपल्या त्या परिवाराला परमेश्वरापासून दूर घेऊन गेला. दहा वर्ष परमेश्वरापासून दूर राहणं चांगलं आहे का? दहा वर्षापर्यंत देवाच्या उपस्थितीपासून, त्याच्या वचनापासून दूर राहणं हे चांगलं आहे का? आज आमच्यातील अनेक लोक देवापासून दूर जगत आहेत. वर्ष निघून जात आहेत, परंतु ते जीवन बदलत नाहीत. वर्ष निघून चाललेले आहेत, ते आपलं जीवन सुधारत नाहीत. वर्षांमागे वर्ष जात आहेत, पण तुमच्या वैयक्तिक जीवनात प्रार्थना नाही, तुमच्या कुटुंबामध्ये प्रार्थना नाही, तुम्ही वचन वाचत नाहीत, तुमचे मुलं वचन वाचत नाहीत, तुमच्या सर्व कुटुंबात वचन वाचणारं कोणी नाही. सर्व कुटुंबाच्या कुटुंब हे देवापासून दूर जगत आहे, हे चांगलं नाही. दहा वर्षापर्यंत हे कुटुंब परमेश्वरापासून दूर जगलं, हे अजिबात चांगलं नव्हतं. पालनपोषण करण्याकरिता घेऊन गेलेला अलीमलेख तो स्वतः जगू शकला नाही, तो मरण पावला. यस, देवापासून दूर जगणं म्हणजे जीवनापासून दूर जाणं आहे, संरक्षणापासून दूर जगणं आहे, आशीर्वादांपासून आणि आरोग्यापासून ते दूर जगणं आहे. देवापासून दूर गेल्याने तो मृत्यू पावला. आणि अशा प्रकारे देवापासून दूर जाणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवणारे त्याचे दोन मुलं देखील मृत्यू पावले.
कुटुंबाचा जो प्रमुख वडील होता, जो पती होता, त्याने चुकीचा निर्णय घेतल्यामुळे सर्व कुटुंबाचा नाश होऊन गेला. सर्व कुटुंबाच्या कुटुंबाचं पूर्ण जीवन उद्ध्वस्त झालं. प्रियांनो, यामुळे आई वडिलांनो सावध व्हा. तुम्ही घेतलेल्या वाईट निर्णयामुळे, चुकीच्या पावलांमुळे, चुकीच्या कृत्यांमुळे त्याची किंमत तुमच्या कुटुंबाला भोगावीच लागेल. यामुळे देवापासून दूर जाऊ नका, प्रार्थनेपासून दूर जाऊ नका, देवाच्या उपस्थितीपासून दूर जाऊ नका. तुम्ही दूर होऊ नका, तुमच्या मुलांना तुम्ही दूर नेऊ नका. तुम्ही देवावरती प्रीती कराल तर तुमचे मुलं तेच शिकतील. तुम्ही देवावरती प्रीती कराल तर तुमचे मुलंही त्याच्यावर प्रेम करतील. देवाच्या उपस्थितीवरती प्रेम करणाऱ्या व्यक्तींप्रमाणे, देवाच्या वचनावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीप्रमाणे व प्रार्थना करणाऱ्या व्यक्तीप्रमाणे जर तुम्ही असाल तर तुमच्याकडे पाहून तुमचे मुलं देखील प्रार्थना करू लागतील. जर वडील प्रार्थना करत असतील, आई प्रार्थना करत असेल तर मुलंही करतील. पण आई टीव्ही समोर बसून राहून, वडील टीव्ही समोर बसून, आई नेहमी मोबाईलमध्ये डोकं घालून, वडील नेहमी मोबाईलमध्ये डोकं घालून, नेहमी कोणासोबत तरी गप्पा मारून, नेहमी शेजाऱ्यांच्या जवळ बसून अशा प्रकारे वेळ घालवतील तर मग मुलं काय करतील? प्रियांनो, आई वडील जे करतात तेच मुलं देखील करत राहतील, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. प्रियांनो, बायबल आपल्याला सांगतं, पुत्र पित्याला जे काही करीताना पाहतो ते पुत्रही तसंच करीतो. तुमचे मुलं हेच करतील. आज हे वचन ऐकणाऱ्या भावांनो, तुम्ही काय करत आहात, तुम्ही काय पाहत आहात? मातांनो, तुम्ही जसं जगत आहात, जे काही करत आहात, उद्याच्या दिवशी तुमचे मुलं देखील तेच करणार आहेत. मी विचारत आहे, आज किती आई वडील अशा प्रकारे बोलू शकतात की माझ्या मुलांनी माझ्यासारखं जगावं? प्रेषित पौलाने अशा प्रकारे म्हटलं, जसा मी ख्रिस्ताचं अनुकरण करत आहे तसं तुम्हीही माझं अनुकरण करा. आज कोणते वडील हे बोलू शकतात? आज कोणती आई हे सांगू शकते, जसं मी ख्रिस्ताचं अनुकरण करत आहे, जसं मी ख्रिस्ताच्या समीप जीवन जगत आहे, जसं मी आत्मिकतेने जगत आहे, तसंच माझ्या मुलांनीही जगलं पाहिजे, असं बोलता येईल का? पवित्र परमेश्वर देवा, तुझ्या वचनाद्वारे तू आम्हाशी बोललास यासाठी तुला धन्यवाद. दुष्काळ पडला तेव्हा अलीमलेखाने योग्य निर्णय घेतला नाही, तर तुझ्या इच्छेच्या विरोधामध्ये निर्णय घेऊन तो स्वतः नाश पावला व मुलांचाही नाश त्याने करून घेतला. अशा प्रकारे आमच्यातील कोणीही देवा दुष्काळामध्ये, संकटामध्ये, आजार आणि त्रासांमध्ये व आर्थिक अडचणीतून जाताना त्यांनी तुझ्या जवळ येऊन, तुझ्या चरणापाशी येऊन तुझ्याकडून उत्तर मिळवणं हे त्यांच्यासाठी चांगलं होईल. परंतु असं न करता ते तुझ्यापासून दूर होत आहेत तर ते स्वतःवरती नाश ओढावून घेतील.
तुझ्यापासून दूर जाणं आमच्यासाठी चांगलं नाही. देवा, जितकेही लोक तुझ्यापासून बऱ्याच काळापासून दूर जगत आहेत ते नाशामध्ये पडू शकतात. यामुळे ज्या स्थितीत आहेत त्या स्थितीत तुला समर्पित होण्यासाठी तू त्यांचं सहाय्य कर. देवा, जे अशा प्रकारे आपलं जीवन तुला समर्पित करून बापा कष्ट आणि अडचणींमुळे, दुःख आणि संकटापासून मी तुझ्यापासून दूर गेलो, मला क्षमा कर. या वेळेला मी ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत तुझ्याकडे येत आहे, माझ्यावर दया कर. अशा प्रकारे जे प्रार्थना करत आहेत, विनंती करत आहेत, विनवण्या करत आहेत, त्यांच्यावर दया कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.